विक्रम स्टँडची एक इंचही जागा देणार नाही, विक्रम चालकाचा सभेत सर्वानुमते ठराव मंजूर. पेण नगर परिषदेनं नूतन भाजी मंडई लगतच्या पार्किंग परिसरापैकी भाजी मंडईकरता लागणारा भाग ताब्यात घेण्याकरता दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस व एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी पोलीस बंदोबस्तात कारवाई करण्यात येणार आहे. तसेच वाटाघाटी करण्यास तयार असल्यास पोलीस बंदोबस्त कारवाई करून फेरविचार करण्यात येईल, अशी नोटीस विक्रम मिनीडोर चालकांना देण्यात आल्या आहेत. त्या अनुषंगानं विष्णू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सावरसई इथं विक्रम मिनीडोर चालक मालकांची सभा पार पडली. यावेळी रायगड चालक मालक मिनीडोर संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजयभाऊ पाटील यांनी स्थानिक विक्रम चालकांचा रोजगार हिरावून घेऊ नका, अन्यथा आंदोलनात्मक भूमिका घेतली जाईल असा इशारा दिला. सर्वे नंबर शंभर हा भूखंड एकोणीसशे चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव पासून टांगा घोडागाडीकरता आरक्षित आहे. या जागी सध्याचा विक्रम मिनीडोर स्टँड आहे. सदरची जागा ही कायमस्वरूपी विक्रम मिनीडोर इको स्टँड करता अबाधित राखण्यात यावी. शहरात सुमारे आठशे विक्रम मिनीडोर चालक आहेत. यातून सुमारे तीस हजार प्रवासी रोज प्रवास करतात. या सर्वांच्या सोयीची ती जागा आहे. केवळ आर्थिक लाभाकरता विक्रम चालकांना विस्थापित करू नका, अन्यथा त्याचे परिणाम गंभीर होतील. तसेच यापुढे विक्रम स्टँडची एक इंचही जागा पेण नगर परिषदेला न देण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. गेली पंचवीस वर्षापासून विक्रम मिनीडोर चालक मालक येथील विक्रम स्टँडवर व्यवसाय करून आपल्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह करत आहेत. परंतु त्यांची रोजीरोटी पेण नगर परिषद हिरावून घेऊ पाहत आहे, हे कदापि होऊ देणार नाही. त्यासाठी मंगळवार दिनांक सत्तावीस मे पासून पेण नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे, असं एकमतानं विक्रम मिनीडोर चालक मालकांनी निर्धार यावेळी केला. यावेळी विक्रम मिनीडोर संघटनेच्या सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, चालक मालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना भाजप जिल्हाध्यक्ष मंगेश दळवी यांनी बोलताना सांगितले, मी सदैव तुमच्या पाठीशी राहणार आहे. विक्रम मिनीडोर चालकांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येत असेल तर सर्व कुटुंबासहित रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करून झोपलेल्या प्रशासनाला जागे करू. सदरची जागा घोडागाडी स्टँडसाठी आरक्षित असून गेली पंचवीस वर्ष विक्रम मिनीडोर चालक मालक इथं उपजीविका करत आहेत. परंतु नगरपरिषद आम्हाला उद्ध्वस्त करत आहे, आम्ही तसं होऊ देणार नाही. वेळप्रसंगी तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी विक्रम चालक मालक संघटनेचे विजय पाटील, भाजप जिल्हा उपाध्यक्ष मंगेश दळवी, नंदा म्हात्रे, काँग्रेस नेत्या सूर्यकांत पाटील, ज्ञानेश्वर पाटील, देविदास जोशी, सूर्यकांत म्हात्रे, कल्पेश पाटील, संतोष पाटील, शशिकांत पाटील, यशवंत पाटील आदी विक्रम मिनीडोर संघटनेच्या सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, चालक मालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपण, माझं मत आहे की आपल्याला एकही इंच जागा द्यायची नाही, तर आपण ते यायच्या अगोदरच त्यांना सांगा की अठ्ठावीस तारखेला किंवा सत्तावीस तारखेला आम्ही येतोय पोलीस बंदोबस्तात, तर आपणच जाऊया, त्यांना एक पत्र लिहूया की ज्या गोष्टीचं पोलीस ब-, बंदोबस्तामध्ये आमच्यावर कारवाई करणार आहात, कारवाई करणार असाल तर आम्ही अशी कारवाई करू नका, आम्ही सगळे एकत्र आहोत, आमच्या सर्वांना कार-, कारवाई करा, कारवाई करा, नाहीतर आम्हाला जोपर्यंत तुम्ही अधिकृत स्टँडचा प्रस्ताव तुम्ही शासनापर्यंत पाठवत नाहीत तोपर्यंत आम्ही ठिय्या आंदोलन करू, संप करू, नाहीतर आम्ही जेलभरो आंदोलन करू. तर
आपल्या उदरनिर्वाहावर जर काही कोण देऊ शकत नाही तर त्याला हिरवून घेण्याचा अधिकार सुद्धा कोणाला नाही. आम्ही तुमच्याकडे आमच्या कष्टाने भरणाऱ्या हप्त्यांची पूर्वापार असलेलं ठिकाण आम्हाला मिळावं म्हणून मागायला येतो आणि याच्यावरती इथं नाही तोडगा पडला मॅडम, आपण सगळ्यांनी तहसीलदार, कलेक्टर जिथं जिथं जाता येईल तिथं तिथं जाऊन हे ठिकाण सोडणार नाही. ह्या ठिकाणाच्या बद्दल लेखी कायमस्वरूपी कशी तुम्हाला आम्हाला खात्री देता येईल त्या गोष्टीची चर्चा करावी. प्रत्येक गोष्ट भडकवून सगळंच मिळू, इंच इंच सोडणार नाही, ह्याच्यापेक्षा आपल्याच्या भविष्यासाठी आपल्याला आवश्यक काय आहे त्या गोष्टीचा तुम्हीच तुमच्यामध्ये बसून तुम्ही निर्णय घ्यायचा आहे. कारण तिथं येणारा पाच मिनिटासाठी येतो, तो त्याचं म्हणणं बोलून जातो, कायमस्वरूपी तुम्हाला राहायचं आहे. त्यामुळे विचार विनिमय भाऊ हा चांगल्या पद्धतीने तुम्ही आजवर करत आलात, त्या पद्धतीनेच विचार विनिमय झाला पाहिजे. आपल्यामध्ये बसताना तडजोडी काय हो झाल्या पाहिजेत ह्याचा संपूर्ण अधिकार हा मिनिडोर चालक संघटनेचाच असेल. त्यांनी बसलेल्या लोकांमध्ये विचार घेतला तरी चालेल, पण आपण काय केलं पाहिजे आणि आपण कुठपर्यंत थांबलं पाहिजे याची जबाबदारी सुद्धा आपली असेल. तुमच्या बरोबरीनं तिथं उभं राहणं, मॅडम बोलल्या तसा जेलमध्ये जाणं आणि सत्तावीस बित्तावीसला नाही मॅडम, आपण लढवाई जात आहोत, आपण अठ्ठावीसला नजरेला समोर भिडवून तिथंच आंदोलन करायचं आणि किती जणांना नेतात, किती जणांना घेऊन जातात याची पण आपण दक्षता घेऊ. पण लढाईला जायच्या अगोदर शिवाजी राजांचा एक वाक्य लक्षात ठेवा, तहात सुद्धा आपल्याला जिंकता आलं पाहिजे. सत्तावीस पर्यंत तहामध्ये काय बोलणी होती ती पहिले आपण पाहूया आणि अठ्ठावीसला लढाईची तयारी ठेवूया. तुमच्या सोबत आम्ही कायम आहोत एवढंच खात्रीने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.